आता आपण आलो आहे ते संगमेश्वरातील धामणीजवळील गोळवली या गावी. तिथे 26 गुंठे NA property आहे. त्यामध्ये 1200 स्क्वेअर फीटचं घर आहे. आत्ता तुम्ही बघताय तो खालचा पार्ट आहे. ते जवळजवळ 6 गुंठे जागा आहे. त्यामध्ये लागती आंब्याची कलमं आहेत 7 ते 8, तुम्ही बघू शकता. हा जो समोरून रोड येतोय तो बॉम्बे गोवा हायवे वरून येतो. इथून 300 मीटरवर बॉम्बे गोवा हायवे टच आहे. हॉटेल सनराईज आहे, त्याच्या मागच्या बाजूने इथे यायला रस्ता आहे. इथे ते बांबूचं बेट दिसतंय तिथपर्यंत प्लॉट आहे यापासून, आणि तसाच तो वरती आलाय. त्या बांबूच्या बेटापासून वरती असं वरच्या बाजूला इथे हे घर आहे. हा रस्ता आहे तो पुढच्या वाडीमध्ये जातो. इथे गोळवलीचा प्रकल्प आहे RSSचा. घराकडे जायला इथून रस्ता आहे. रस्त्यावरून वरती यायला ही जागा आहे. रस्ता वरती जातो घराकडे. इथे वरती आलं की हे इथे घर आहे. RCC कन्स्ट्रक्शनचं घर आहे. जवळजवळ 1200 स्क्वेअर फूटचं घर आहे. 1 BHKचे 2 भाग आहेत जवळजवळ. समोर इथे झाडं दिसतील तुम्हाला, चिकूची आहे, गुलमोहर आहे, फणस आहे, जाम आहे. ही मेन एंट्री आहे घराची. इथून ही बाल्कनी आहे. समोरचा व्ह्यू फार छान दिसतो. सनसेट होताना दिसतो इथून समोर. आता आपण जे आलो ती ही बाजू.
आता आपण घरात आलोय. हा जवळजवळ 20 फुटाचा हॉल आहे. 20 पण 10-15 माणसं आरामशीर इथे झोपू शकतात. आता आपण हे संडास बाथरूम आहे आणि हे किचन आहे. ही एक बेडरूम आहे आणि असं सेम या बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला. सध्या हे वापरत नाही, त्यामुळे इथे जरा स्टोरेज म्हणून ठेवलंय. ही घराची मागची बाजू आहे. हे बसून आपण फणस वगैरे सोलू शकतो किंवा गप्पा मारत सुद्धा बसू शकतो मागच्या बाजूला. समोर पण थोडीफार झाडं लावली आहेत. हे जामचं झाड दिसेल, मागे फणसाचं आहे. इथे पण हे केशर आंब्याचं कलम आहे. हा इथून खालतून जो रस्ता दिसतो तो आला. इथून ती त्या बांधापर्यंत जागा आहे जवळजवळ शेवटच्या. इथे बोरिंग मारलेली आहे. पिण्यासाठी ह्याचं पाणी फार उत्तम आहे, गोड पाणी आहे. वरती टेरेसला आलोय. हा जिना आहे वरती यायला, ते बघू शकाल तुम्ही. जवळजवळ 1500 स्क्वेअर फीटचा टेरेस आहे. वरती पत्रे घातलेले आहेत, त्यामुळे उन्हाचा आणि पावसाळ्यात काही त्रास होत नाही, लिकेजचा इश्यू नाही आहे. जी शेड घातली आहे ती नुकतीच घातली आहे, 1.5 ते 2 वर्ष झाले असतील. आणि समोर निसर्ग फार छान दिसतो कोकणातला हिरवागार. त्या हा वरच्या बाजूला जो मी म्हणालेलो जी बिल्डिंग दिसते तो गोळवलीचा गोशाला प्रकल्प आहे तिथे.
वरती जरा जाळी झाली आहे, ती साफ केली तर प्लॉटचा अंदाज येऊ शकतो. वरती पण काही बांधाच्या कडेला थोडी काजूची आणि आंब्याची कलमं आहेत, एक 5-6 कलमं असतील. तर अशी प्रॉपर्टी आहे. संगमेश्वर रेल्वे स्थानक इथून साधारण 3.5 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. धामणी बस स्टॉप मोजून 600 ते 700 मीटर.